नमस्कार. आज आहे डॅनीचा वाढदिवस. डैनी एक बहुपिढी अभिनेता आणि गायक आहेत. डैनी भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात प्रतिष्ठित अभिनेत्यापैकी एक आहेत. आज त्यांचा वाढदिवस साजरा करत आहेत. पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गंगटोक, सिक्कीम येथे जन्मलेल्या डैनी यांचा अभिनय कारकीर्द पाच दशकांहून अधिक काळ टिकलेला आहे. आपल्या दमदार आवाजामुळे, प्रभावी अभिनयामुळे आणि विविध प्रकारच्या भूमिका साकारण्याच्या क्षमतेमुळे त्यांनी बॉलिवूड आणि भारतीय सिनेमासृष्टीवर अमिट छाप सोडली आहे. डैनी यांचे खरे नाव छेरिंग फिटझो डेन्जोंगपा असून त्यांचा जन्म एका बौद्ध कुटुंबात झाला. लहानपणी त्यांना भारतीय लष्करात भरती होण्याची इच्छा होती. त्यांनी armed forces medical college M M C Pune येथे प्रवेश देखील मिळाला होता. मात्र त्यांची कला आणि अभिनयाविषयी असलेली आवड त्यांना film and television institute of India F T I I Pune येथे घेऊन गेली, जिथे त्यांनी अभिनयाचे शिक्षण घेतले. त्यामुळे प्रसिद्ध अभिनेत्री जया बच्चन यांनी त्यांना डैनी हे नाव स्वीकारण्याचा सल्ला दिला, जेणेकरून हिंदी प्रेक्षकांना ते सहज लक्षात राहील. डैनी यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात जरूरत या चित्रपटातून केली. हा चित्रपट एकोणीसशे एकाहत्तर साली आला होता. पण त्यांची खरी ओळख धर्मात्मा आणि कालीचरण या चित्रपटामुळे मिळाली. त्यांना अनेक खलनायक आणि प्रभावी सहाय्यक भूमिका साकारल्या, ज्या आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. त्यांचे काही गाजलेले चित्रपट Dhund, the burning train, Karma, Agneepath, Krantiveer, Ghatak, bang bang असे आहेत. हिंदी चित्रपटासोबतच डैनी यांनी नेपाळी आणि तमिळ आणि तेलुगू चित्रपटामध्येही काम केले आहे, ज्यातून त्यांच्या अष्टपैलू प्रतिभा दिसून येत आहेत. संगीत आणि गायन क्षेत्रातही डैनी यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. डैनी हे केवळ एक उत्तम अभिनेता नव्हते, तर ते एक प्रतिभावान गायकही आहेत, ज्यांनी नेपाळी आणि हिंदी भाषामध्ये अनेक गायली गाय गाणी गायली आहेत आणि संगीत हे त्यांच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे. डैनी यांना प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यामध्ये फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता पुरस्कार, भारत सरकारतर्फे दिला जाणारा पद्मश्री दोन हजार तीन साली त्यांनी पुरस्कार समाविष्ट आहे, जो भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांच्या योगदानासाठी प्रदान करण्यात आला. त्यांच्या प्रचंड यशानंतरही डैनी यांनी आपल्या वैयक्तिक आयुष्यात साधेपणा आणि शिस्त कायम ठेवली आहे. ते यशस्वी उद्योजकही आहेत. सत्तरहून वर्षाहून अधिक वय असूनही ते आजही दमदार भूमिका साकारत आहेत. त्यांची कला प्रेक्षकांना भुरळ घालते. आज त्यांचा वाढदिवसानिमित्त आपण त्यांच्या जरब जबरदस्त कारकिर्दीचा आणि भारतीय चित्रपटसृष्टीत दिलेल्या योगदानाचा गौरव करतो. Happy birthday Danny. Thank you.